कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पावस व रत्नागिरी शहर परिसरामध्ये मोबाईल टॉवर बॅटऱ्या चोरीचे अनेक प्रकार मागील अनेक दिवसांपासून सुरू होते. या संदर्भात पूर्णगड सागरी पोलीस ठाणे व रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री नितीन ढेरे यांनी तत्काळ एक पथक तयार करून सदर पथकाला मोबाईल टॉवर बॅटरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सूचना दिल्या. सदर पथकाने तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे रत्नागिरीमध्ये राहणाऱ्या राहुल तोडणकर वय वर्ष एकोणतीस, शुभम खडपे वय वर्ष चोवीस, मुस्तफा पठाण वय वर्ष बावीस आणि विकास सुतार वय वर्ष एकोणीस यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी पावस व रत्नागिरी या परिसरामध्ये विविध ठिकाणी मोबाईल टॉवरच्या बॅटरी चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींकडून चोरीला गेलेला मुद्देमाल व गुन्ह्यासाठी वापरलेले वाहने व साहित्य असा एकूण सहा लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.